आजवर मोदी सरकारनं केवळ भुलभुलैयाच केला, बाष्कळ आश्वासनच दिली, अशी टीका ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी केली.
सोलापूर शहर युवक काँग्रेसतर्फे सैफुल इथं चलो वॉर्ड अभियान आणि महिला मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्याप्रसंगी मार्गदर्शनपर भाषणात बोलताना ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी मोदी सरकारवर घणाघाती टीकास्त्र सोडलं. थापाडेबाज सरकारला धडा शिकवलाच पाहिजे असंही ते म्हणाले.
असेंब्लीमध्ये बोलणं किंवा पार्लमेंटमध्ये बोलणं हे अतिशय महत्वाचं असतं, तरच कामं होतात. नाहीतर एकदा निवडून गेल्यानंतर तिथं जाऊन गप्प बसणं आणि पाच वर्षांनी परत आल्यानंतर मतं द्या म्हणून तोंड उघडणं, असेही नेते आपण बघितलेले आहेत. सोलापूरच्या विविध प्रश्नाच्या करता म्हणून आपण आतापर्यंत झगडत आलो. सुदैवानं तुमच्या पुण्याईने, तुमच्या आशीर्वादाने, शुभेच्छांनी आपला लोकप्रतिनिधी महाराष्ट्राच्या सरकारमध्ये असो किंवा दिल्ली सरकारमध्ये असो, तो मंत्री बनत गेला आणि त्याच्यामुळं आपल्या शहराचे, जिल्ह्याचे प्रश्न सोडवता आले.
चलो वॉर्ड अभियानाच्या आयोजनाबद्दल माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी संयोजक दयानंद शिवयोगी यांचं कौतुक करीत धन्यवाद प्रकट केले.
आज आठ मार्चला आमच्या महिलांचा महिला दिन, आमच्या आई आणि बहिणींचा आज त्यांना अभिवादन करण्याचा दिवस आणि आज अभिवादन करण्याकरता म्हणून आम्हा सगळ्या भावांना तुम्ही संधी दिली याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो. पण आजही इथं करत असताना एक चांगलं तुम्ही काम केलं. आमच्या सगळ्या भगिनींचा सत्कार करत असताना एक आमची मायनॉरिटीची भगिनी, तिचाही आज अभिवादन करण्याचा तुम्ही त्या लिस्टमध्ये नाव ठेव दिलं, याबद्दलही तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. दयानंद, तुम्ही असेच पुढे काम करत चला, आमचे सगळे लोक साथ देतील. स्वामीजी नाही समजू.
माजी आमदार दिलीप माने यांनीही आपले विचार मांडले. चलो वॉर्ड अभियानाला निश्चितपणे यश मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
तीनशे पासष्ट आणि चोवीस तास मी महिला दिनच पाळत असतो. घरात गेले की नाही मला महिला दिन आठवतेच मला. म्हणून आपण एकच दिवस महिला दिन, त्यांचा आदर, त्यांचं त्यांचा मान, त्यांचा सन्मान, त्यांना जे माणसाने त्यांना द्यायला पाहिजे, आईच्या रूपानं, बहिणीच्या रूपानं, पत्नीच्या रूपानं, भावाच्या रूपानं, बहिणीच्या रूपानं, ही सगळ्या महिलामुळं सगळं जागृती झालेली आहे. आणि महिला ही संस्कार करणारी एक माता आहे, मुलांना जन्म देणारी माता आहे, मुलांना संस्कार करणारी माता आहे, मुलींना संस्कार करणारी माता आहे.
आज आपण तेच ठरवतोय, त्या महिलाच्या दिनानिमित्ताने आज सगळे बेटी बचाव बेटी बचाव आपण नारा करतो. बेटी वाचले तरच आम्ही जन्म आहे, नाही तर बेटी नसलं तर आम्ही कुठलं जन्मणार सांगा बघू. म्हणून ही आईच्या रूपानं, बहिणीच्या रूपानं, माता देवीच्या रूपाने तुम्हाला सगळ्यांनी बघितलं पाहिजे. आज महिला दिनाच्या निमित्ताने तुम्हाला एवढेच शुभेच्छा देतो.
संयोजक दयानंद शिवयोगी यांनी अभियानामागील उद्देश विशद केला. ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली युवक काँग्रेसची संघटन शक्ती वाढत आहे, असंही ते म्हणाले.
भाजप सरकार असताना कंधार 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 अपहरण झाला, अक्षरधामचा हल्ला झाला, रघुनाथ मंदिरवर हल्ला झाला, कारगिल हल्ला झाला, संसद हल्ला झाला, अमरनाथ यात्रेत दोन हजार दोन हल्ला झाला, गोधराकांडचा हत्याकांड झाला, पठाणकोट हल्ला झाला, उडी हल्ला झाला आणि अमरनाथ यात्रा दोन हजार सतरा हल्ला झाला, पुलवामा हल्ला परवा झालेला हल्ला. आणि गॅस आता सध्याचं बघा, गॅस, पेट्रोल आणि जीएसटी ह्याचे लोक त्रास त्रस्त होऊन गेलेले आहेत. परवा झालेल्या नोटबंदीमध्ये किती तर निष्पाप निष्पाप लोकांची प्राण गमावले.
याप्रसंगी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रकाश पाटील, नगरसेवक चेतन नरोटे, विनोद भोसले तसंच गणेश डोंगरे, सुजित भोसले, नितीन करगुळे, राज सलगर, नागेश मेहत्रे आदींची उपस्थिती होती.